आज विश्व, अख्खं जग, जगाची लोकसंख्या किती? जवळपास 750 कोटी ह्या जगाची लोकसंख्या आहे. जेवढे देश आहेत त्याच्यातले 90% देश नरेंद्रभाई मोदीला स्वतःचा परमेश्वर मानतात, ही वस्तुस्थिती आहे.
आजच्या भाषणामध्ये त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की नरेंद्र मोदी हे परमेश्वर आहेत. माझ्या मनाचं नाही, हे परमेश्वर आहेत, ते काही करू शकतात. तर मला त्यांना सांगायचंय की तुमच्या परमेश्वराला सांगा की आमच्या सोयाबीनला 11,000 भाव द्या. तुमच्या परमेश्वराला सांगा आमचं पेट्रोलचे भाव पहिल्यासारखे काँग्रेसच्या राज्यातले 70 रुपयावर आणा. तुमच्या परमेश्वराला सांगा दुधाचा भाव वाढला पाहिजे, शेतकऱ्याला त्या ठिकाणी योग्य दर दुधाला मिळालं पाहिजे. सर्व जाती धर्माचे लोक आपापल्या संस्कृतीप्रमाणे, आपापल्या भावनेप्रमाणे आपण देव मानतो, परंतु चापलुसी किती करायची? आपलं मंत्रीपद टिकवण्यासाठी एका व्यक्तीला देवाला समान आहे किंवा देव आहे असं म्हणायचं, ह्याच्या एवढं त्या ठिकाणी दुर्दैव कुणाचं नाही.